यापूर्वी आपण संरक्षण व्यवस्थापनाचे तत्व या घटकाचा अभ्यास केला. मित्रो, आज आपण संरक्षण संघटना म्हणजे काय, संरक्षण संघटनेची तत्वे कोणकोणती आहेत या संदर्भातील माहितीचा आपण अभ्यास करणार आहोत. मित्रो, संरक्षण संघटना अर्थात डिफेन्स ऑर्गनायझेशन किंवा मिलिटरी ऑर्गनायझेशन याच्या संदर्भात अभ्यास करताना आपलं असं लक्षात येईल की संरक्षणाचं अबाधितत्व आणि सुरक्षेची भावना योग्य अशा संघटनेवर त्या ठिकाणी अवलंबून असते. संरक्षण संघटना ही खऱ्या अर्थाने व्यवस्थापनाचा, प्रशासनाचा त्या ठिकाणी मूलभूत पाया असते. प्रशासनाने किंवा उच्च व्यवस्थापनाने निश्चित केलेले उद्दिष्ट पूर्ण करण्याकरिता प्रत्यक्ष कार्यवाही ही त्या ठिकाणी संघटना करत असते. म्हणजे उद्दिष्ट पूर्तीकरिता ज्या निरनिराळ्या क्रिया कराव्या लागतात त्यांचं लहान लहान गटांमध्ये विभाजन करून त्या गटातील सैनिकांना त्याबद्दलचे अधिकार देऊन आणि त्यांची कामे त्यांना नेमून देऊन ती पूर्ण करण्याचं कार्य त्या ठिकाणी संघटनाच करताना आपल्याला दिसते. थोडक्यात संरक्षण संघटना म्हणजे संरक्षणासाठी एका विशिष्ट पद्धतीने काम करण्याचा तो एक आराखडा की ज्यामध्ये विविध तुकड्यांमध्ये समन्वय साधून संरक्षणाचे उद्दिष्टही पूर्ण करता येतील. तर संरक्षण अर्थात डिफेन्स हा जो काही शब्द आहे या शब्दाचा अर्थच त्या ठिकाणी मुळात स्वतःचं रक्षण आणि स्वतःच्या रक्षणासोबत इतरांचं रक्षण आणि पर्यायाने देशाचंही रक्षण करणं असा या संरक्षणाचा अर्थ त्या ठिकाणी अभिप्रेत आहे. संघटन या शब्दाची व्याप्ती ही फार मोठी आहे. सर्वसामान्यपणे सैनिकांनी एकत्र राहून जगण्याची ती एक यंत्रणा आहे. समान उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी एकत्र येऊन समान उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी एकत्र येऊन विशिष्ट पद्धतीने तुकड्या तुकड्यांमध्ये काम करणाऱ्या सैनिकांच्या समूहाला साधारणपणे त्या ठिकाणी संघटना म्हणता येईल. या संदर्भात लुईस ॲलन या विचारवंताने असं स्पष्ट केलेलं आहे की संघटन ही अशी एक प्रक्रिया आहे की ज्यामध्ये काम निश्चित करून त्याचं वर्गीकरण करणं, त्याकरिता आवश्यक ते अधिकार व कर्तव्य निश्चित करणं, अधिकार प्रदान करणं आणि काम म्हणजे मनुष्यबळ अशा प्रकारे संबंध प्रस्थापित करणं यांचा या संघटनेमध्ये समावेश होतो व त्यामुळे एकत्रित कार्य अधिक कार्यक्षमतेने होऊन व्यवसायाची म्हणजे संरक्षणाची उद्दिष्टही त्या ठिकाणी पूर्ण होतील, अशा प्रकारचं मत लुईस ॲलन या विचारवंतांनी मांडलेलं आहे. मित्रो, सैनिकांनी आपलं कार्य कमीत कमी वेळेमध्ये योग्य पद्धतीने करण्यासाठी सुयोग्य संघटनेची आवश्यकता असते. मग त्या योग्य अशा संघटनेवरच त्या ठिकाणी विविध प्रकारच्या संघटनेच्या तत्वांच्या आधारे त्या ठिकाणी आपण जे काही संरक्षण संघटनेची तत्व त्या ठिकाणी सांगितलेली आहेत, संरक्षण संघटनेचे एकूण आठ तत्व त्या ठिकाणी सांगितले गेले. त्यातलं पहिलं तत्व आहे उद्दिष्ट, दुसरं आहे सहकार्य, तिसरं आहे लवचिकता, चौथं आहे समतोलपणा, पाचवं आहे काटकसर, सहावं आहे बळाचा हिशेबी वापर, सातवं आहे प्रयत्नांची एकता आणि शेवटचं आहे विकेंद्रीकरण. अशी एकूण आठ तत्व ही संरक्षण संघटनेची त्या ठिकाणी सांगितलेली आहेत. या आठ तत्वांमध्ये आज आपण लवचिकता अर्थात ज्याला इंग्रजीमध्ये फ्लेक्झिबिलिटी असं म्हणतात, या लवचिकता तत्वाची त्या ठिकाणी माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, कोणत्याही संघटनेची जी काही उभारणी ती केवळ तात्पुरत्या स्वरूपाची त्या ठिकाणी नसते, तर ती भविष्यकालीन अनेक वर्षांसाठी असते. मग संघटनेची वाढ, त्याचा विकास होत असताना संघटनेचा साधा संघटनेचा साधा बिघडू नये किंवा त्यातील व्यक्ती व पद्धतींमध्ये विपरीत बदल होऊ नयेत म्हणून संघटनेत लवचिकता अर्थात फ्लेक्झिबिलिटी त्या ठिकाणी असणं अत्यंत आवश्यक असतं. कारण काळानुसार संघटनेमध्ये आवश्यक ते जर बदल केले गेले नाहीत तर ती संघटना त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकत नाही. संरक्षणात्मक आणि सुरक्षेच्या संदर्भात जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसतं की युद्धकाळातही अनिश्चित वातावरण असतं, म्हणजे कुठलंही निश्चित त्या ठिकाणी युद्धामध्ये नसतं आणि क्षणोक्षणी कुठली परिस्थिती उद्भवेल रणांगणामध्ये किंवा संपूर्ण युद्धाच्या त्या वातावरणामध्ये हे त्या ठिकाणी सांगता येत नाही. मग त्यावेळी ठरलेल्या नियमानुसार किंवा संकेतानुसार ताठर भूमिकेने वागणं हे सैनिकांच्या दृष्टीने अयोग्य ठरतं. मग अशा बिकट परिस्थितीमध्ये लवचिकतेची अत्यंत आवश्यकता असते. प्रामुख्याने संरक्षण दलातील पुरवठा व्यवस्थेत, ज्याला आपण सप्लाय चेन म्हणतो, पुरवठा साखळी किंवा सर्व्हिस सेक्टर, या पुरवठा व्यवस्थेत या लवचिकतेला फार महत्त्व त्या ठिकाणी दिलं जातं. कारण पुरवठा व्यवस्थेमध्ये काही निश्चित स्वरूपाची प्रमाणं त्या ठिकाणी ठरवली जातात. ती प्रमाणं ठरविताना मागील अनेक युद्धांचा किंवा अनेक प्रकारच्या लढायांचा, अनुभवांचा विचार केला जाऊन त्यातून सर्वसाधारण त्या ठिकाणी आवश्यकता विचारात घेतलेली असते. मग त्याप्रमाणे वाटपाचं कार्य त्या ठिकाणी सुरू असतं, परंतु ते वाटप ठरवलेल्या प्रमाणावर नेहमी अडवून ठेवता येत नाही. उदाहरणार्थ, एखाद्या बाजूस युद्धक्षेत्रात लढायचा जोर वाढला तर त्या बाजूच्या सैनिकांना नेहमीपेक्षा जास्त पुरवठ्याची त्या ठिकाणी गरज असते. मग किंवा एखाद्या सैनिकाने काही कारणास्तव आपला पुरवठा त्या ठिकाणी संपुष्टात आणला तर त्या क्षणी त्या सैनिकाची चौकशी करण्यात वेळ आणि श्रम हे वाया घालवण्यापेक्षा त्याला तात्काळ पुन्हा सगळ्या वस्तूंचा पुरवठा त्या ठिकाणी करणं अत्यंत आवश्यक असतं. हे कार्य म्हणजे लवचिकपणाची कार्यवाही असते. जर असं केलं तर सैनिक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने युद्धामध्ये किंवा रणांगणामध्ये युद्धाचं काम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकतो. जर आपण त्या ठिकाणी त्याची चौकशी करण्यात वेळ आणि श्रम त्या ठिकाणी खर्च केला तर सैनिकांचं मनोधैर्य त्या ठिकाणी खचण्याचा धोका जास्त असतो. आणि म्हणून या लवचिकतेचा विचार त्या ठिकाणी रणांगणामध्ये करणं हे सेनाधिकाऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं असतं. म्हणून लवचिकता हा संरक्षण संघटनेचा अतिशय महत्वाचं हे त्या ठिकाणी तत्व त्या ठिकाणी मानलं जातं. म्हणून लवचिकता ही पदोपदी आपल्या सैन्यामध्ये सैनिकांच्या रणांगणावरील परिस्थितीनुसार त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. अशा प्रकारचा त्या ठिकाणी संकेत त्या अधिकाऱ्याने पाहिले पाहिजेत. अशा प्रकारचे तत्व आहे लवचिकता. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.